अभिनेत्री आरती सोळंकीने एका मुलाखतीदरम्यान पंढरीनाथ कांबळे कसा गेम खेळतो याबद्दल वक्तव्य केले आहे. अल्ट्रा मराठी बझ ह्या यूट्यूब चॅनेलला आरती सोळंकीने नुकतीच मुलाखत दिली. यावेळी पंढरीनाथ कांबळेच्या खेळाबद्दल बोलताना तिने म्हटले, पॅडी आधी काहीच करत नव्हता. ज्यावेळी रितेश देशमुखने त्याचे कान उघडले तेव्हापासून त्याचा गेम दिसायला लागला आहे. मला वाटतं जेव्हा ग्रुप टास्क होतात त्यावेळी त्याने मोठी जबाबदारी घेऊन टास्क खेळला पाहिजे. कारण मी पॅडीबरोबर झुंज मराठमोळी नावाचा हा शो केला होता. त्या शोमध्ये पॅडी सगळ्यात छोटं काम स्वतःसाठी घ्यायचा. तो सेफ खेळायचा. उदाहरण म्हणून सांगते, जेजुरीमध्ये एक टास्क होता. त्यामध्ये तीस किलोचा भंडारा घेऊन पायऱ्या चढायच्या होत्या. सगळ्यांनी काम वाटून घेतली. आम्ही चारजण उरलो होतो. मी, नेहा शितोळे, त्यागराज खाडीलकर आणि पॅडी असे चारजण होतो. आता या चारजणांमध्ये त्यागराज आणि पॅडीने तो तीस किलोचा भंडारा उचलायला हवा होता. तर पॅडी म्हणाला, खोब्याचा तुकडा तोडणार आणि तो पायरीवर ठेवणार. तो तीस किलोचा भंडारा मला उचलावा लागला आणि तो घेऊन मी वरती गेले. हे केलं नाही पाहिजे. तिथे होणाऱ्या प्रत्येक टास्कमध्ये तो सेफ खेळायचा. मला वाटतं असं खेळलं नाही पाहिजे. हरलो तर हरलो, पण जबाबदारी मोठी घेतली पाहिजे, असे वक्तव्य आरती सोळंकीने मुलाखतीदरम्यान केले आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.